सरळ उभं राहा, सरळ.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण अ, या <clears throat> काकांना अ, मिरचीच्या प्लॉटला केरन तंत्रज्ञान दिलं होतं साधारण पंधरा दिवसापूर्वी. तर त्यांना काय अनुभव आला आणि पंधरा दिवसापूर्वी प्लॉटची काय परिस्थिती होती त्यांच्यावर चर्चा करू. आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
शिवाजी पुंडलिक गोवर, राहणार जाते.
हा प्लॉट किती दिवसात झालाय आता?
आता दोन महिने झाले.
दोन महिन्यात झाला, बरोबर. मग आपण जे केरन तंत्रज्ञान बॉस वापरलं, बरोबर ना?
हां.
तर किती दिवसापूर्वी वापरले?
पंधरा दिवसापूर्वी.
बरं, पंधरा दिवसापूर्वी वापरलं तेव्हा परिस्थिती काय होती प्लॉटची?
प्लॉट म्हणजे एकदम काढून टाकण्याजोगा होता. तो वापरल्यानंतर आपल्याला जवळ पंचवीस तीस टक्के फरक जाणवतो.
हा, म्हणजे पंधरा दिवसामध्ये, पंधरा दिवसापूर्वी तुम्ही म्हणजे साधारण दीड महिन्याचा प्लॉट होईल होता, बरोबर ना?
हं. हो.
तेव्हा तुमची प्लॉटची असा विचार तुम्ही करत होता की हा प्लॉट काही जमणार नाही, आपल्याला काढून टाकावा लागेल, बरोबर ना?
हो.
पण आपण याला ड्रेचिंग आणि फवारणी केली, आज पंधरा दिवस झाले, तर आज थोडंसं प्लॉटमध्ये सुधारणा दिसते, बरोबर ना?
हं. हो.
वाढ दिसते चांगली.
हं.
तर तुम्ही म्हणजे पंधरा दिवसात हे जे प्रोडक्ट वापरलं ते वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, आहे.
ओके, धन्यवाद.